बारामती लोकसभा मतदारसंघ इंडिया अलायन्स आमचे सगळे मित्र पक्ष यांचे मी मनापासून धन्यवाद देते कि तीन वेळा मोठ्या संख्येने मतदान करून त्यांनी मला दिल्लीला पाठवलं आणि यावेळेस जो विश्वास सगळ्याच सहकार्यांनी मित्र पक्षांनी जो माझ्यावर टाकलाय आहे त्यांनी जबाबदारी वाढलेली आहे अर्थातच आणि पुन्हा एकदा बारामती लोकसभा मतदारसंघात चौथ्यांदा फॉर्म भरायची ही संधी जी मला मिळाली आहे त्याबद्दल मी तमाम बारामतीकरांचे लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीचे ज्यांनी मला इतके वर्ष जे हो प्रेम दिलं सहकार्य दिलं त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो वाढलेले जबाबदारी सोबत आव्हान वाढले असं मला वाटत आहे का मला की जबाबदारी मला वाटतं माझ्यासाठी मी पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगते की माझ्यासाठी वैयक्तिक लढाई कुणाशीच नाहीये माझी लढाई वैचारिक आहे केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात आहे आणि त्याच्यामुळे समोर कोण लढतंय याचा मी फारसा विचार करत नाही कारण काही वैयक्तिक नाहीच आहे माझ्यासाठी त्याच्यामुळे आणि तुम्ही माझी सगळी भाषणं गेल्या अठरा वर्षाची पार्लमेंट मध्ये काढून बघा मी कधीच कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही आणि माझ्यावर झालेले संस्कारच त्याच्यामुळे मी संविधानाच्या चौकटीत राहून मायबाप जनतेच्या हिताचीच भाषण आणि त्यांच्यासाठीच लढले पवार सुरेंद्र पवार त्यामुळे पवार कुटुंबाचं मुलगी असं वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं आणि शरद पवार सुद्धा त्यावेळी आमच्या नव्हते पण त्यांनी ऐकवण्यात आग पटकन म्हणजे मी माननीय देवेंद्रजींचे मनपूर्वक आभार मानते की ते एक गोष्ट कबूल करतात की शरद पवारांना किंवा आमच्या कुणाही विरोधात काश्मीर टू कन्याकुमारी ज्यांची सत्ता आहे त्यांना हे षडयंत्र करण्याशिवाय दुसरा काही मार्गच नव्हता तर ते खरं बोलले ह्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार मानते आणि सातत्याने चंद्रकांत दादा एकच गोष्ट म्हणतात की आम्हाला आदरणीय शरद पवारांना संपवायचंय त्यामुळे ही लढाई फक्त एका विचाराला या राज्याची अभिमान असणार आहे आणि देशामध्ये या नेत्याकडे एका विश्वासाच्या नात्याने बघितलं जातं असं जे नाव गेले सहा दशक महाराष्ट्राच्या आणि देश देश्का, देशाच्या राजकारणात राहिले असं शरद पवारांच्या आणि महाराष्ट्राच्या विरोधात हे दुर्दैव हे सातत्याने बोलतात एक पण शेवटी त्यांच्या मनातली आणि पोटातली गोष्ट व्हायरल पहिल्यांदा असं झालंय की साहेबांना तुम्हाला इतकंच नाही तर अगदी महाविषयी उमेदवार असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बारामतीमध्ये अडकून राहणार शरद पवार बारामतीमध्ये अडकले तर राज्याच्या दौऱ्यावर

आरोप करायचे पळून जायचं आरोप करायचे पळून जायचं शेवटी आज कोण कुठे उभं हो याला जास्त रेल्वे आणि सातत्याने तेच बोलत राहतात माझं म्हणणं आहे इलेक्शन शरद पवारांचं आहे का देशाच्या विकासाच आहे त्यांना शरद पवारांच्या दुसऱ्याला दिसतच नाही आणि मला असं वाटतं एक गोष्ट आपण मान्य केलीच पाहिजे गेले दहा दशक पवार साहेबांवर टीका केली ती हेडलाईन होते याचा अर्थ तेच नाडा सात दशक टिकते ना महाराष्ट्रामध्ये आणि शेवटी बघा शेवटी आंब्याच्या झाडाला अजित पवार म्हणतात बारामतीमध्ये पण काल अजित पवार भाषणात असं म्हणाले की तुम्हाला जे पाहिजे ते मी देतो फक्त आमचं बटन कचा कस का त्यावरून सर्व सांगितलं माझे एकच या सगळ्याला उत्तर आहे रामकृष्ण हरी वाजवा तुतारीट निवडून कदाचित त्यांनी माझा कार्य अहवाल मराठीतला जो आहे तो वाचला नसावा मी आजच माझा कार्य अहवाल त्यांना पाठवून देईन आणि माझा विश्वास आहे की माझा कार्य अहवाल त्यांना वाचायला थोडासा जरी त्यांनी वेळ काढला आणि सगळा वाचला तर उद्या सकाळी ते मलाच मेरिटवर एक तर माझे कुणाची कधीच नाती बिघडत नाही म्हणजे फार भारतीय जनता पक्षामध्ये मला असं वाटतं विरोधी पक्षातले सगळ्यात जास्ती वैयक्तिक चांगले संबंध कोणी जपले असतील तर ते आदरणीय पवार साहेबांनी आण त्याच्यामुळे आमचं इलेक्शनचा आणि वैयक्तिक नात्यांचा आमचा कधीच काही संबंध नाही पवार साहेबांचे मुद्दा म्हणून दादा सुद्धा बयस्कर आहेत साहेबांनी असं बोलणं बोललं ऐकल्यानंतर चाळीस वर्ष म्हणता कधी मला असं वाटतं याच्यावर खूप चर्चा झाली आहे पवार काय बोलायचं जरा दुष्काळावर प्रश्न सासू सासू घरातली लढली माझी आईला तर फोटो काढलेला पण आवडत नाही माझं आईने एवढं आयुष्य प्रायव्हेटली जगली आहे सन्मानाने जगली आहे माझी आई त्याच्यामुळे सासू माझा तरी माहितीप्रमाणे माझ्या म्हणजे आशा काकी असतील सुमती काकी असतील भारती काकी असतील आमच्या सगळ्यात मोठ्या काकी असतील माझी स्वतःची आई असेल आमच्या कुठल्याही काक्या माझी म्हणजे मोठ्या काकींपासून भारती काकींकडे कुठल्याही आमच्या घरातली सासू मी कधीच राजकारणात आली नाही त्यांचे फोटोही तुम्हाला कुठे दिसणार नाही कारण का त्या सगळ्यांनी खूप प्रायव्हेट लाईफ जगलेला आहे आणि त्या प्रायव्हेट लाईफ त्यांनी आयुष्यात तो त्यांचा चॉईस होता तो त्यांचा निर्णय होता पण प्रचारात बारामार बारामतीचं विकास मॉडेल समोर केलं जात तर तुम्ही पण म्हणता सुमित्रा पवार पण म्हणतात त्यांनी बारामती केला बारामती शहरापुरता हा विषय बारामती लोकसभेसाठी अशा वेळी पुरंदर सारखा तालुका असेल बाजूला इंदापूर असेल अगदी बारामती शहराच्या बाजूला जवळपास तीस ते बत्तीस गाव जिथे जिथे पाण्याची वाण पाहि पंधरा वर्ष खासदार तुम्ही राहिलेल्या आहात त्या आता निवडणुकीत उतरल्या त्या विजन देत आहेत पण असं असताना सुद्धा दुष्काळ परिस्थिती आहे इरिगेशनचे प्रोजेक्ट चे वेळ मार्गी लागणं आवश्यक होतं त्या गोष्टी झाल्याचं वाटतं पस्तीस वर्ष सगळ्या भागात आमदार कोण आहे अठरा वर्ष पालकमंत्री कोण राहिले सगळ्यांची जबाबदारी असते अठरा वर्ष पालकमंत्री पस्तीस वर्ष आमदार अशी अनेक लोक राहिलेली आहेत ना आणि आम्ही सगळ्यांनी पक्ष एकच होता ना टीम वर्क म्हणून आम्ही काम करायचो असं म्हणाले की महाविकास आघाडीच्या चंद्रकांत पाटील फक्त आदरणीय पवार साहेबांना मी संपवणार हे त्यांच्या तोंड ऐकलेलं आहे समान त्या पहिली आहेत आजच्या नव्या आवर्षाची सुरुवात करत पहिल्यांदा ते आज करणार आहेत नेमकं आपल्याकडून है जे कोश्मीर टू कन्याकुमारी इलेक्शन लड़ना पद्धति ने आम लड़ते प्रत्येका मना पास प्रत्येक तीन बार यहाँ मौका दिया आपको लग रहा है चौथी बार भी जनता आपका साथ देखा मेरा काम के मेरा मेरिट के बारावती की माई बाप जनता जरूर मेरे साथ खड़ी रहेगी ऐसा मेरा विश्वास दादा ने लेकिन एक अपने भाषण में कहा है कि मैं आपको बहुत पढ़ने आप, -थाक दिया गया है का मदद हूं आपकी पार्टी के आपी के में बहुत सारा आ चुका है और उससे बोलने की क्या जरूरत मुझे नहीं लगती क्योंकि अभी निर्वाचन क्षेत्र में सबसे बड़ी जो समस्या है वो है पानी की पानी में बहुत सारी जगह है किसान है पीने का पानी है तो बहुत सारी दिक्कतें हो गई है तो मेरे ख्याल से प्रशासन ने आज ये जो सूखा पड़ा है उसमें ज्यादा ध्यान देने की जरूरत है जी के तमाम बड़े नेता यहाँ पहुंचे हुए नामांकन में उनकी तरफ से आपको लग रहा है की आपके खिलाफ खिलाफ वो तमाम लोग खड़े हो गए लेकिन मेरे खिलाफ तो देश के सारे ही खड़े हुए वही तो कह रहे पूरा देश के जो विरोधी है वो तो सारे मेरे खिलाफ एक कह कह रहे रहे हैं हैं कि मुझे पता नहीं बताने की कौन कहती है महाविकास तय कर लीजिए कौन कह रहा है कल मेडिकल काउंसिल जो सेक्स रेशो हो रहा है वो कम हो रहा है तो ऐसा ना बता जाए की महिलाओं को द्रौपदी बना पड़ेगा किस तरह से देखने रामकृष्ण आ रही थी मैं देखूं मैंने तो श्री भ्रूण हत्या अच्छा, के खिलाफ सबसे बड़ा आंदोलन मैंने छेड़ा था कि श्री भ्रूण हत्या राज्य में बढ़ रही थी उससे पहले मैंने एक बड़ी पदयात्रा की और हर बेटी इस देश में जो पैदा होती है उसके खिलाफ जो हो रहा है देश में वो तो कहीं रुकना चाहिए लिए मैंने पंधरा या अठरा साल पहिले बड़ी पदयात्रा केली श्रीभू्या केली आहे मी म्हणते मी सातत्याने सगळ्यांना हाच प्रश्न विचारते दुष्काळाची जी परिस्थिती या राज्यात आहे किंवा जो क्राईम या राज्यात वाढतोय आणि क्राईमचा डेटा माझा नाही आहे केंद्र सरकारचा डेटा म्हणतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे त्यामुळे ही चिंताजनक परिस्थिती आहेच आणि दुष्काळाच्या परिस्थितीबद्दल मी डिसेंबर पासून सगळ्या माझे प्रत्येक माझी प्रेस कॉन्फरन्स काढून बघा मी दुष्काळाबद्दल बोलत आले जय किती आश्वस्त आहे किंवा गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा